नमस्कार मंडळी, सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत. गौरी भोजनाला मी गवारीची एकदम खमंग आणि सात्विक भाजी बनवली होती, ती पण हा आपला ताजा ताजा काळा मसाला घालून खूप सुंदर लागते ही भाजी. फारसे काही कष्ट नसतात आणि मुख्य म्हणजे एकदम सात्विक असते, कांदा लसूण काहीही नसतं. तर नैवेद्याच्या ताटामध्ये वाढायला हा एक उत्तम पर्याय आहे. आणि फक्त नैवेद्यच कशाला, एरवी पण खायला ही खूप छान लागते. गवार तशी फारशी कोणाला आवडत नाही, पण अशी भाजी करून बघा, खात्रीने सांगते की घरात सगळे आवडीने खातील. तर थोड्याशा वेगळ्या प्रकारची गवारीची भाजी कशी बनवायची हे आता बघूयात. तर अशी मस्त हिरवीगार गवार मिळालेली आहे. आणि आपल्याकडे ना प्रत्येक गोष्टीला एक स्पेसिफिक नाव असतं. म्हणजे गवार काय करायची तर चिरायची नाही, तोडायची नाही, गवार ही अशी मोडून घ्यायची. मोडून घ्यायची हा शब्द आहे गवारीला. तर हा प्रचलित का झाला मला माहिती नाही, पण गवार मोडून घेणं असंच म्हणतात. चिरून घेणं, कापून घेणं किंवा तोडून घेणं, <laughs> निवडून घेणं हे शब्द गवारीला लागू होत नाही. आणि तुम्हाला सांगू का, मला आपल्या गृहिणींचा, आपल्या होम मेकरचं खूप कौतुक वाटतं अशासाठी की नैवेद्याच्या ताटाच्या वेळेस ना काही जणांकडे परंपरा असते की पाच पक्वान्न पाहिजेत, पाच भाज्या पाहिजेत, दोन तीन कोशिंबिरी पाहिजेत. खूप धावपळ असते अशा वेळेस गृहिणींची, पण सगळं अगदी उत्साहात पार पाडतात. त्यांना कुठून एवढी ताकद येते हे काय माहित नाही. तर हॅट्स ऑफ टू सगळ्या गृहिणी किंवा जे असे पदार्थ बनवतात सणावाराला, सगळ्यांचेच अगदी कौतुक मनापासून. तर ही गवार ना प्रेशर कुकरमध्ये शिजवणार आहे, म्हणजे डाळ भात सगळ्या बरोबर ही पटकन शिजते. एकाच वेळेस दोन तीन पदार्थ तुम्ही छान शिजवू शकता आणि मग फक्त फोडणीला टाकले की आपलं काम होतं. तर अशा काही सोप्या पद्धती मी पण आत्मसात करते आणि आपलं काम सोपं करते. तर ही गवार मी अशी आता मोडून घेते आणि मग आपण भाजी बनवायला घेऊयात. आणि मोडताना अशा काही शिरा असतील कडेला तर त्या काढून घ्यायच्या. तर अशी मस्त हिरवीगार गवार मोडून झाली आहे. कुकरच्या तळाशी पाणी घालून ही गवार गेली कुकरमध्ये. बघाल तुम्ही की प्रेशर कुकरमध्ये शिजवली तरी गवार अजिबात मेण शिजत नाही. आणि आता बघूयात गवार शिजली का ते. आपण नेहमी डाळ भात शिजवतो ना, तशीच गवार प्रेशर कुकरमध्ये शिजवली दोन शिट्ट्या देऊन मस्त शिजलीये. आणि आता हे तापलं एक चमचा तेल, त्यात गेली ही पाव टीस्पून मोहरी, पाव टीस्पून हिंग, मिसळण्याच्या डब्यातला हा छोटा चमचा म्हणजे पाव टीस्पून भरतो बर का, पाव टीस्पून हळद आणि पाव टीस्पून तिखट आणि इन गोस ही शिजलेली गवार.
आणि हा एकदम ताजा ताजा गोडा मसाला किंवा काळा मसाला किती घालायचा तर फक्त अर्धा टीस्पून. एवढ्याशा मसाल्याने पण खूप सुंदर सुगंध येतो भाजीला. पाण्याचा एक थेंब पण घातला नाहीये भाजीत, पण भाजी तर सरसरीत पाहिजे, तर त्यासाठी हा स्पेशल पदार्थ गेला भाजीत. बोलमध्ये थोडंसं पाणी घालून घालतेय भाजीमध्ये. अर्धा टीस्पून गूळ घालतेय, ऐच्छिक आहे पण घातला तर चव सुरेख लागते. हा स्पेशल पदार्थ कुठला हे मी पुढे जाऊन सांगणारच आहे, पण तुमच्या लक्षात आलं का? भाजी उकळतीये, ही ऑलरेडी शिजलेली आहे, पण सगळे फ्लेवर्स एकजीव होण्यासाठी झाकून मंद गॅसवर एक दोन चार मिनिटं शिजवूया. वा वा, गरम भाजीचा सुवास मस्त येतोय, अजिबात मेण झाली नाहीये बघा.
ना कांदा ना लसूण ना फारसं तेल, पण तरी सुद्धा खूप सुंदर लागते ही भाजी आणि भाजीला चव येते ती ह्या आपल्या काळ्या मसाल्याने. ह्या काळ्या मसाल्याची किंवा गोड्या मसाल्याची रेसिपी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. असा काळा मसाला बनवून बघा, मी खात्री देते की प्रत्येक भाजी ही चविष्टच बनेल.
बोलता बोलता मीठ घालायचंच राहिलं, तर हे चवीप्रमाणे मीठ. तर अशी मस्त रसदार भाजी झालेली आहे. वरून मस्तपैकी ओला नारळ व ताजी कोथिंबीर आणि झकास अशी झटपट गवारीचीभाजी तयार. अरे हो, तुम्हाला सांगायचंच राहिलं ना की स्पेशल पदार्थ कुठला घातला आता. हे बघा, पांढरे शुभ्र फ्रोझन क्यूब्स आहेत. नारळाचा फक्त आणि फक्त पांढरा भागच मी खोवून घेते आणि नारळाच्या वाटीला चिकटलेलं जे खोबरं असतं ते थोडं पाणी घालून मिक्सरमध्ये वाटून गाळून दूध काढून घेते व अशा प्रकारे दुधाचे क्यूब्स करून ठेवते. त्यामुळे काय होतं, पाहिजे तेवढंच दूध काढून वापरणं सोयीचं जातं. भाजीमध्ये घातले होते हेच नारळाचे क्यूब्स. प्रमाण, भाजी जेवढा रस हवाय तेवढं नारळाचं दूध घालायचं की भाजी बनते अतिशय रुचकर, ते पण बिना कांदा लसणाशिवाय कमीत कमी तेलात झकास भाजी तयार.
तर अशी सुरेख सुंदर सात्विक भाजी आपली एकदम झालेली आहे, खूप खमंग लागते. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि प्लीज चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट द्या. ही रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.